नमस्कार, आपण गेल्या व्हिडिओमध्ये मणिपूर चक्र पाहिलं. आज आपण पाहतो आहे हृदय चक्र किंवा अनाहत चक्र. आपल्या शरीरामध्ये हृदय असा एकमेव अवयव आहे की ज्याचं काम अखंडित चालू असतं, नेहमी चालू असतं. म्हणजे मेंदू देखील आपण झोपल्यानंतर थोडा आराम करतो, शांतता असते त्याला, किंवा पचनशक्ती आपण जर कमी खाल्लं किंवा नाही खाल्लं, उपवास असेल तर आपल्या पोटाला शांत असते, आपली पचनशक्ती जी आहे ती थोडी शांत होते, रिलॅक्स होते. पण हृदय अखंडितपणे सुरू असतं, त्याचं कार्य जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या शरीरामध्ये प्राण आहे असं आपण म्हणतो. असे हृदयचक्र आपल्याला ॲक्टिव्ह करायचं असतं. अशा हृदयचक्राला जर आपण मेडिटेशन केलं तर त्याच्या माध्यमातून आपलं हृदय जे आहे ते व्यवस्थित काम करतं. नुसतं हृदय नव्हे तर छातीच्या इथे जेवढे म्हणून अवयव आहेत, मग त्या ठिकाणी फुफ्फुस आहे, त्या ठिकाणी लिव्हर आहे, हे देखील चांगलं काम करत असतं. कारण की हृदय आपल्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करतं, आपण हृदयासाठी काय करतो? कधीतरी पन्नास साठ वर्ष झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जाणवतं, अलीकडे तर लवकर जाणवतं की हृदयामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे, थोडं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, मग त्याला बायपास करा किंवा मग त्याला पंचकर्म करा किंवा मग त्याला एन्जिओप्लास्टी करा, अशा अनेक गोष्टी असतात. हे कधी जाणवतं? जेव्हा त्रास निर्माण होतो त्यावेळेला. पण त्रास होऊच नये यासाठी आपण काय प्रयत्न केले? काहीच नाही. तर आजपासूनच तुम्ही हृदय स्ट्रॉंग करा. हृदय स्ट्रॉंग करा याचे दोन अर्थ होतात. हृदय स्ट्रॉंग करा म्हणजे काय की आपल्याला हृदय जे आहे ते फिजिकल लेवलला आपल्याला ते चांगलं बनवायचं आहे. आणि दुसरं हृदय स्ट्रॉंग करा म्हणजे आपल्याला आपली पर्सनॅलिटी, आपला स्वभाव जो आहे तो कणखर बनवायचा आहे. आपल्याला कोणत्याही गोष्टीची ताबडतोब भीती वाटता कामा नये. मणिपूर चक्राचं जे काम आहे तेच काहीसं काम या ठिकाणी हृदयचक्र देखील करतं, कारण हे भावनांचं चक्र आहे. तुम्ही आणि आम्ही जे काही भावनात्मक एकमेकांशी बोलतो ह्या सगळ्या भावना कशातून निर्माण होतात तर आपल्या नाभीतून आणि दुसऱ्या म्हणजे आपल्या हृदयातून, ज्याला आपण मन म्हणतो. मनाची जागा नक्की कुठे माहिती नाही आहे, काही लोक इथे म्हणतात, काही लोक इथे म्हणतात, पण मन पाहिलं नाही आहे. पण मनातून ज्या भावना निर्माण होतात त्या भावनांना कंट्रोल करण्याचं काम हे हृदयचक्र नक्की करत असतं. आणि त्याचबरोबर जे अखंडितपणे चालतं त्या हृदयाला देखील चांगलं करण्याचं काम हे हृदयचक्र करत असतं. एखाद्या व्यक्तीला दमा आहे, हृदयचक्राचा डायरेक्ट साधना सुरू करा. एखाद्या व्यक्तीला हृदयाचं काही प्रॉब्लेम आहे, त्यांनी देखील या हृदयचक्राची साधना करायला सुरुवात करायची आहे. एखाद्या व्यक्तीला श्वास घ्यायला त्रास होतो, सतत खोकला असतो, सतत कफ असतो, त्यांनी हृदयचक्रावर लक्ष केंद्रित करायचं आहे. असे हृदयचक्र याची माहिती आपण अगोदर पाहूया आणि नंतर आपण त्याचं मेडिटेशन पाहणार आहोत.
हृदयचक्र म्हणजेच अनाहत चक्र. हे चक्र सात चक्रांपैकी चौथे चक्र असून याला अनाहत चक्र असेही म्हणतात. हृदयचक्र म्हणजे प्रेमाचे आसन आहे. प्रेम ही घाव भरून काढण्याची नैसर्गिक शक्ती आहे. त्यामुळेच या चक्राला उपचाराचे केंद्र मानले गेले आहे. या चक्रामध्ये आपली मनापासून इच्छा पूर्ण होण्याची शक्ती असते. या चक्राचा रंग हिरवा असून या चक्राला कार्यरत करण्यासाठी सुंदर बारा पाकळ्यांचे हिरव्या रंगाचे फूल अशी कल्पना केली जाते. या चक्राचा मंत्र यम असून याचे स्थान छातीवर मध्यभागी आहे. हे चक्र आपले फुफ्फुस तसेच हृदयाचे कार्य नियंत्रित ठेवण्याचे काम पार पाडत असते. या चक्रामुळे थायमस नावाची ग्रंथी नियंत्रित ठेवली जाते. हृदयाचे आजार, हृदयाचे ठोके वाढणे तसेच रक्तदाबाचे आजार, फुफ्फुसाचा व स्तनांचा कर्करोग, एलर्जी या सर्व आजारांचा संबंध हृदयचक्राशी असतो. हे वायुतत्वाचे चक्र आहे. असे हे चक्र जर व्यवस्थित कार्यरत नसेल तर अशी व्यक्ती सतत विचार व भावना यांनी गुरफटलेली असते. म्हणजेच यांना लगेच लहान लहान गोष्टींचा राग येतो, उदास वाटणे यासारख्या गोष्टी जास्त प्रमाणात होत असतात. असे हे भावनांचे व प्रेमाचे प्रतीक असणारे हृदयचक्र व्यवस्थित कार्य करण्यासाठी हृदयावर लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणी यम या मंत्राचा उच्चार करावा. हे चक्र व्यवस्थित कार्यरत झाले की अशा व्यक्ती सर्वांवर भरभरून प्रेम करतात, निस्वार्थी मनाच्या होतात. या चक्राचं तत्व जे आहे ते वायुतत्व आहे. आजच्या काळात हृदयविकाराचे तसेच रक्तदाबाचे प्रमाण वाढले आहे. त्या चक्राच्या ध्यानामुळे योग्य रीतीने सक्रिय करून अशा आजारांपासून आपण स्वतःला वाचवू शकतो. असे हे हृदयचक्र.
तर असं हे वायुतत्वाचं हृदयचक्र आहे. अर्थात वायुतत्व आहे कारण की त्या ठिकाणी वायूचंच काम जास्त आहे. श्वास घेतो, श्वास सोडतो, काम कोण करतं? वायुतत्व करतं. फुफ्फुसं जी आहेत ती आकुंचन प्रसरण पावतात, कोणामुळे? वायुतत्वामुळे किंवा वायूमुळे. त्यामुळे हृदयचक्र हे वायुतत्वाचं चक्र आहे. या हृदयचक्राचा जो मंत्र आहे तो यम असा सांगितला गेलेला आहे. आपल्याला हिरवा रंग बघितल्यानंतर आनंद वाटतो, शीतलता वाटते, तोच या चक्राचा रंग आहे, तो म्हणजे हिरवा रंग. आत्ता आपल्याला ह्या चक्रावरती जेव्हा लक्ष केंद्रित करायचं आहे तेव्हा त्या फुलांच्या पाकळ्या तुम्ही काउंट नाही केल्या तरी चालतील, फक्त इमॅजिन असं करायचं आहे का हिरव्या रंगाचं फूल जे आहे ते आपल्या हृदया चक्रावरती फिरतं आहे. हृदय चक्राला अनाहत चक्र असं देखील म्हणतात. अनाहत चक्र याचा अर्थ असा होतो की अनाहत हा नाद आहे, म्हणजे कोणत्या तरी दोन गोष्टी एकमेकांवर आपटल्या तर नाद निर्माण होतो. पण काही नाद असे असतात की ज्यांना कोणत्याही भौतिक गोष्टींची गरज नसते. उदाहरणार्थ वाऱ्याचा आवाज जो आहे त्याला अनाहत नाद असं म्हणतात, तर त्याला अनाहत चक्र असं देखील म्हणतात. तर असे हृदय चक्र किंवा अनाहत चक्र याचं मेडिटेशन आपण पाहूया.
हृदयचक्राचं ध्यान करण्यापूर्वी आपल्याला तीन वेळेला किंवा जास्तीत जास्त वेळेला ओंकार करायचा आहे. ओंकारचा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, तो नक्की तुम्ही पहा आणि अगोदर ओंकार शिकून घ्या, जर तुमच्यापैकी काही लोक पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असतील तर. त्यानंतर अशी हाताची मुद्रा करायची आहे. हात मांडीवर ठेवायचे, डोळे बंद करायचे. आपलं संपूर्ण लक्ष जे आहे ते आपल्या छातीवरती केंद्रित करायचं आहे. आपल्या हृदयाच्या बाजूला छातीच्या मध्यभागी एक हिरव्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरत असं इमॅजिन करायचं आहे आणि हृदयचक्राचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना मंत्र म्हणायचा आहे. श्वास पूर्ण भरून घ्या. यं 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 आता ॲफर्मेशन द्यायची आहे. माझं हृदय व्यवस्थित कार्य करत आहे. फुफ्फुसासंबंधी जे काही त्रास होते ते पूर्णपणे निघून गेलेले आहे. मला आता श्वासोश्वास करताना कोणताही त्रास होत नाहीये. माझं हृदयचक्र व्यवस्थितपणे ॲक्टिव्ह आहे. माझं हृदय व्यवस्थितपणे काम करत आहे. मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. थोडा वेळ शांत बसायचं आहे. तळहाताला तळहात घासायचा, डोळ्यावर फिरवायचा. थोडा वेळ तळहातांवरती लक्ष केंद्रित करायचं. असं आहे हृदयचक्र. मी इतर वेळेला मेडिटेशन करतोच, पण व्हिडिओसाठी जेव्हा मेडिटेशन केलं जातं, आत्ता सकाळचे साडेपाच वाजता आहेत मी ज्या वेळेला हा व्हिडिओ शूट करतोय, तर त्यावेळेस अगदी पाच मिनटं किंवा पाच वेळेला जर मेडिटेशन केलं समजा, तरी देखील इतकं प्रसन्न वाटतं, इतकं हलकं वाटतं, इतकं छान वाटतं.
आणि ताबडतोब इन्स्टंट रिझल्ट ज्याला म्हणतो ना, तो म्हणजे चक्र साधनेतून आहे. माझ्या जीवनामध्ये खूप जास्त सकारात्मक परिणाम मेडिटेशन केल्यामुळे आणि त्यातल्या त्यात ही चक्र साधना केल्यामुळे झालेली आहेत. अतिशय प्रभावी, कोणताही खर्च नसलेली, कोणत्याही काळाचं वेळेचं बंधन नसणारी ही चक्र साधना आहे, सप्तचक्र साधना आहे. सप्तचक्र थेट आपल्या शरीरामध्ये ज्या ग्रंथी आहेत त्या ग्रंथींवरती काम करतात. याविषयी आपण व्हिडिओमध्ये पाहिलेला आहेच आधीच्या. आणि आपल्या शरीरामध्ये आजार हे ग्रंथींमुळे निर्माण होतात आणि आपल्या शरीरामधले आजार बरं कोण करतं तर त्या ग्रंथीच करत असतात. आपल्या ग्रंथी ज्या आहेत ह्या ग्रंथी नेहमी स्त्रवतात, त्याला अंतर्स्रवी ग्रंथी किंवा बाह्यस्रवी ग्रंथी असं आपण म्हणतो. उदाहरणार्थ आपल्याला घाम येतो किंवा आईला दूध आई पाजते बाळाला तेव्हा दूध येतं, ते कशामुळे? त्या बाह्यस्रवी ग्रंथी आहेत. पण अंतर्स्रवी ग्रंथी ज्या आपल्या शरीरामध्ये आहेत त्यामध्ये आपल्याला समजण्यास सांगतो की दोन ग्रंथी प्रमुख आहेत, त्यातली एक आहे ती म्हणजे पँक्रिया, इन्सुलिन जे आहे हार्मोन्स सिक्रेट होत असतात, आणि दुसरी आहे थायरॉइड. हे दिसत नाही, यांचं काम आतमध्ये सुरूच आहे. तसं अंतर्स्रवी ग्रंथींचं काम आतमध्ये सुरूच आहे, सतत सुरू आहे. त्याच्यामध्ये जर बिघाड निर्माण झाला तर मग आपण म्हणतो की व्यक्ती आजारी पडला किंवा त्याला आजार निर्माण झाला. तुम्ही ऐकलं असेल की एखाद्या व्यक्तीच्या पोटामध्ये पाणी झालं, छातीमध्ये पाणी झालं, पाठीमध्ये पाणी झालं, मेंदूमध्ये पाणी झालं. हे पाणी का होतं माहिती आहे? याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण त्याचा संबंध हा ग्रंथींशी असतो म्हणून. तर असं हे हृदयचक्र ज्याचा विचार केल्यानंतर, ज्याचं ध्यान केल्यानंतर आपल्याला प्रचंड आनंद होतो, छान वाटतं आणि ताबडतोब आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. इन्स्टंट इफेक्ट ज्याला म्हणतो ना आपण, इन्स्टंट पॉझिटिव्ह इफेक्ट, तो आपल्याला मिळत असतो म्हणून. तर ज्यांना हृदयासंबंधी त्रास आहे, फुफ्फुसासंबंधी त्रास आहे, ज्यांना दम्याचा त्रास आहे, त्यांनी या हृदयचक्राचा अभ्यास आणि मेडिटेशन नक्की करावं. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये वात असतो, काही लोकांना संधिवाताचा त्रास असतो, त्यांनी मूलाधार चक्राबरोबर हृदयचक्राचं देखील ध्यान करावं, कारण हृदयचक्र जे आहे ते वायुतत्वाचं आहे आणि वात जो निर्माण होतो तो आपल्या शरीरामध्ये वायुतत्व जे आहे ते जर डिस्टर्ब झालं तरच निर्माण होत असतो.
प्रत्येक व्हिडिओ मन लावून पहा, कारण तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सप्तचक्र हिलर म्हणून पुढे नावारूपाला येणार आहात, तुम्ही काम करणार आहात. तुमच्या घरामधल्या लोकांचे इतर काही आजार असतील, अनेक आजार असतील, ते ह्या सप्तचक्राच्या माध्यमातून बरे होऊ शकतात. जर तुम्हाला याचं ज्ञान झालं तर मग कोणतीच गोष्ट अशक्य राहणार नाही, ती शक्य होणार आहे. ह्या सप्तचक्राच्या माध्यमातून आपण अनेक आजार बरे करू शकतो. तुमच्या ओळखीच्यांपैकी कोणाला हृदयासंबंधित त्रास असेल, दम्यासंबंधित त्रास असेल, वातासंबंधित त्रास असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. काही लोक अति भावनिक असतात, म्हणजे बारीक बारीक गोष्टींहून त्यांना रडायला येतं, पटकन डोळ्यामध्ये पाणी येतं, किंवा बारा पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट त्यांच्या मेंदूमध्ये, त्यांच्या मनामध्ये राहते. त्यांनी देखील हृदयचक्राचा अभ्यास करायचा आहे, मेडिटेशन करायचं आहे. त्यामुळे त्यांची जी काही अतिभावनात्मक प्रवृत्ती आहे ती कमी व्हायला चांगली मदत होत असते. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नियमितपणे आणि सर्वात अगोदर पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम. धन्यवाद.